हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो.
आता वाजले 8:30 आणि आंघोळी वगैरे झालेल्या आहे सगळ्यांच्या. कपडे राहिले फक्त धुवायचे. आणि इथं चालू आहे माझं मसाला भाजणं. तर आईला बनवायची कारल्याची भाजी. तर इथं मसाला वगैरे भाजून देते. चपात्या झाल्या आहे, फक्त भाजी राहिली होती. आज खूप लवकर लवकर आवरून घेतलं, कारण की लताला 10च्या आतमध्ये आज हॉस्पिटलमध्ये हजर व्हायचं आहे आणि मी पण जाणार आहे तिच्यासोबत. मी काही अजून तिचं हॉस्पिटल काही बघितलं नाही आणि आज जाणार आहे, कारण की माझं पण थोडंसं काम आहे आणि तसंच तिच्यासोबत पण जाईन मी. आणि तिचं वरचं काम होईपर्यंत इकडं आई भाजी पण करून घेईन तोपर्यंत, कारण की तिला पण डब्बा न्यावा लागतो ना. चला तर मी तिला मसाला वगैरे काढून देते.
झालं म्हणून काही वाटलं. घेऊन दिलंय ना. मला खांड खायचे होते.
काय खांड?
तिथे खांड.
इथं कुठे आहे? लसूण घे ना.
नाही ना. ठेचाचं आहे लसूण अद्रक. येऊन दे ना पण तर निघेल का?
निघाल निघाल, पण जाईल ना पाहून. मला पण खूप कंटाळा आला आहे आज काम करायचा आणि त्यात मुलं म्हणताय आम्ही कारल्याची भाजी खाणार नाही. तर आता त्यांना दूध देणार आहे मी खायला. दूध खायला पण नाही म्हणत होते ते, पण कसं बसं त्यांना तयार केलं आहे. आता लताचा आवरेपर्यंत भाजी तयार व्हायला पाहिजे. इथं भाजी वगैरे तयार झाली.
आणि तो डब्बा सुटणार नाही का?
नाही.
कसं काय?
200 नाही, अशी सुट्टी लागते मला 10 10, 5 5 रुपये.
हा बाई, मग ते नाही का मग माझं?
हां, तसंच लागतं.
मग काय काय आहे मग कर्ज येते फुटकं इतके फुटकं.
फोन कोणाचा वाजला आता?
आणि कोणाला लावला होता ते त्यांनी त्याला फोन म्हणजे?
तसंच करते ते, याला लाव, त्याला लाव, त्याला लाव, मला परेशान करून टाकते.
पण मग लावणं पडतं ना गं, असं वाटतं सगळं.
अहो, पण होत नाही ना तिथं.
आणि मग त्यांना इकडं लावूस तर डायरेक्ट तिकडं नाही करू शकत का?
तसं नाही करत ते, इकडूनच तशी करते.
काहून?
दरवेळेस तशी करते.
आता त्या नंबरवर तिकडेच लावायचा, डायरेक्ट इथून तिकडं लावूस तर.
येत नसेल ती, काय माहिती.
इथं आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. पेशंट यायच्या अगोदर सगळं जिथल्या तिथं ठेवावं लागतं. अजून पेशंट यायला काही सुरुवात झाली नाही. आणि सोमवारच्या दिवशी इतकी जास्त गर्दी असते ना, खूप गर्दी असते. आणि इथं पण 11च्या नंतर खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होते. आणि मी काही जास्त वेळ काही इथं थांबणार नाही आहे, 10-15 मिनटं थांबन आणि मला पण काम आहे समोर.
आज सोमवार जास्त गर्दी राहते का?
हो.
आणि उद्या?
रोजच गर्दी राहते.
रोज तेवढंच.
हा, लई फुल गर्दी होती का आता पण थोड्या वेळ 11 वाजता राहिले मग कळून गर्दी तुम्ही कशी होती.
नाही राहायचं आम्हाला 11 वाजता.
18 महिन्याचं वजनही कमी, हाईट पण असं हाईट पण कमी आणि वजन पण कमी. आणि तिला वरती DIC ला दाखवायचं ना DIC 213 number. हा?
हे आम्हाला टेस्ट करायला सांगितलंय, ते कोणत्या नंबरला करायचं ते
MRI नाही होणार सर इथं.
आम्ही आलो, आम्हाला येऊन अर्धा तास झाला आहे. आणि इथं चालू आहे आईचं पाणी भरणं. तर हौदातलं पाणी वरती टाकीमध्ये टाकून घेणार आहे. आणि मी गेले होते आधार कार्ड काढण्यासाठी. आधार कार्ड आहे माझं, पण त्याच्यावरती ना जन्मतारीख रॉंग आहे. तर TCवरची जन्मतारीख पाहिजे मला आधार कार्डवरती, आणि ते काही होतच नाही आहे. तिकडं पण विचारपूस केली होती, तिकडं काही झालं नाही. मला वाटलं इकडं करून बघावं, पण इथं पण नाही म्हणाले ते करायला. माझी TCवर एक जन्मतारीख आहे आणि आधार कार्डवरती एक, त्याच्यामुळे पासपोर्ट निघत नाही आहे माझा. इतक्या दिवस काही लक्षात आलंच नव्हतं माझ्या, आणि पासपोर्ट काढायला दिलं तेव्हा कुठं कळालं.
ये समजेंगे एक आपण ना त्याला बोलत नाही तसं नाही बंद कर. ही फिरकी ना. हे बघा, आता मी चालले कैरी तोडायला आणि बाहेरून इतक्या जास्त कैऱ्या आल्या आहे ना. हे बघा किती कैऱ्या आल्या ते दिसल्या का? तर बरं तू, मी तोडते ना, मी तोडते.
ही वाट्यावर हा.
ही का? माझा व्हिडिओ का?
इकडून आहे ना अशी,
तिकडून तर काय, तिकडून उभं राहायचं.
इकडून आहे नी.
ती तिकडून जाय ना, ये ना.
ती उघडी हा मर्दान का वा दिसते तिला डळडळ हात पुरतो ना कोणाचा बी.
ही. तर वर पाय दाखवा, तोडू ना.
पडली.
बस खाली जायचं.
आज कसा आंबा आहे माई हो?
कसं आहे?
निब्बर.
ते निब्बर उन्हान होते ते.
थोडं अजून आहे.
नाही ना, बस उद्या चाल ये.
हे बघा, मस्त अशी कैरी, ते पण ताजी ताजी अशी झाडाची. कोणाची ती? कोण फेकली?
तुटली म्हणून.
हां.
तुटलं म्हणून मोठा.
जाऊ दे ना, चल.
खालून लहान दिसते, वर मोठं दिसते.
कुठं चालला? इतकं छान थंड वातावरण सुटलंय ना खूप. आणि असे शिंतुडे पण येत आहे छोटे छोटे. काय म्हणली?
आमची काही टाकी भरली नाही अजून आणि त्याच्यामध्ये हवा पण खूप सुटली आहे, तर लाईट पण ये जाय ये जाय चालू आहे लाईटीचं पण. आता कितीक भरली आहे बघते मी. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.